Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये रक्षाबंधन हे 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी आलेलं आहे. या दिवशी आपल्याला रक्षाबंधन आहे हे साजरं करायचं आहे. पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार म्हणजेच सूर्यानं पाहिलेल्या तिथीनुसार 9 ऑगस्ट 2025 या दिवशी आपण रक्षाबंधन आहे ही साजरी करायची आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहणार आहोत की आपण ज्यावेळेस आपल्या भावाला जी राखी बांधण्यासाठी घेतो ती आपण शास्त्रानुसार कशी ती सिद्ध करायची असते आणि सिद्ध केल्याशिवाय राखी ही बांधू नये, का तर तो फक्त नुसता धागाच असतो. जर तुम्ही ती राखी सिद्ध जर केली तर ते सुरक्षा कवच, सुरक्षा धागा आहे हा निर्माण होतो. दैवी आशीर्वादाने ती जी राखी आहे ती सिद्ध होते. तर ती राखी आपल्याला सिद्ध कशी करायची आहे, सिद्ध करण्यासाठी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला ती सिद्ध कशा प्रकारे करायची आहे याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा आणि इतरांनाही नक्कीच हा व्हिडिओ आहे तो शेअर करा. आपण सर्वजण काय करतो की म्हणजे ज्या सर्व बहिणी आहेत त्या राखी आहेत ह्या रक्षाबंधनलाच खरेदी करतात किंवा आदल्या दिवशी किंवा अधिक 1 ते 2 दिवस आहेत ही खरेदी राखी आहे ती केली जाते. पण आपण काय करतो की ती राखी आणतो आणि तिला आपण सिद्ध करणे किंवा काही नाही करणं, तसंच आपल्या भावाच्या हातामध्ये आहे ते आपण राखी बांधतो. पण आपल्याला असं करायचं नाही, कारण ज्यावेळेस आपण ती राखी सिद्ध न करता दैवी आशीर्वाद न घेता ज्यावेळेस आपल्या भावाच्या हातामध्ये बांधतो त्यावेळेस तो फक्त नुसता धागा असतो, तो सुरक्षा धागा आहे तो होत नाही. दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे तो त्यामध्ये नसतो, फक्त तो धागा असतो. म्हणून तो सिद्ध करणं खूप गरजेचं असतं. जर आपण ती राखी जर सिद्ध केली तर देवाचा आशीर्वाद आहे तोही आपल्या भावाला मिळतो. आपलं प्रेम, आपलं जी भावाबद्दल असणारी भावना तीही असते, त्याचबरोबर दैवी आशीर्वाद आहे तोही मिळतो. त्यासाठी ती राखी आहे ती सिद्ध करायची असते आणि मगच आपल्या भावाच्या हातामध्ये आहे ती राखी बांधायची असते. आता आपण पाहूया की ही राखी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने सिद्ध आहे ती करायची आहे याची माहिती आहे त्यात आपण पाहूया. राखी आहे ती आपल्याला रक्षाबंधन दिवशी नाही खरेदी करायची, तर आदल्या दिवशी किंवा तुम्ही अगोदर 1 ते 2 दिवस आहे ती ही राखी आहे ती खरेदी करायची आहे. राखी खरेदी केल्यानंतर आपल्याला आदल्या दिवशी संध्याकाळी देवघरासमोर आहे ते आपल्याला बसायचं आहे. दिवा आहे तो प्रथम आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. जेवढ्या काही राख्या आणल्या असतील आपल्या भावांसाठी, तुमचा एक भाव असेल त्यासाठी तुम्ही एक आणले असेल किंवा तुमचे अजून 2-3 भाव असतील, जेवढ्या काही आपण राख्या आणल्या असतील तेवढ्या सगळ्या राख्या आहेत त्या आपण देवघरामध्ये आहेत त्या तेथे ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती थोडंसं आपल्याला हळदी कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजे आपल्याला अख्खे जे तांदूळ असतात तेच तांदूळ आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. तुळशीपत्र किंवा बेलपत्र तुम्ही घेऊ शकता किंवा दोन्ही जरी घेतलं तरी चालेल, तेही आपल्याला त्या राखींवरती आहे ते अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला देवाला एक प्रार्थना आहे ती करायची आहे. तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्या देवाला आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. उदाहरणार्थ कोणी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असेल, कोणी भगवान विष्णूंची, आता श्रावण महिना चालू आहे त्यामुळे भगवान शिवशंकरांचीही कोणी भक्त असतील, त्याचबरोबर गणपती बाप्पा, अशी आपली कोणत्याही देवी देवावरती श्रद्धा असेल त्या देवाचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्यांचा आपल्याला मंत्रजप आहे तो आपल्याला कमीत कमी 11 वेळा तरी आहे तो करायचा आहे. यानंतर आपल्याला ही राखी सिद्ध करण्यासाठी एक जो मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा आहे तो म्हणायचा आहे. तुम्ही 11 वेळा म्हटला तरीही अतिशय उत्तम होईल, पण आपण कमीत कमी 3 वेळा आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम रक्षाये नमः हा मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर देवाला आपल्याला सांगायचं आहे की स्वामी, ही राखी तुमच्या आशीर्वादाने सिद्ध करा. ज्या पण हातात ही राखी बांधली जाईल त्यावर कोणतेही महासंकट आहे ती येऊ नये अशी प्रार्थना आहे ती आपल्याला आपल्या देवाचं नाव घेऊन आहे ते आपल्याला देवाला करायची आहे. नंतर ती जी राखी आहे ती रात्रभर आहे ती आपल्याला त्याच ठिकाणी आहे ती ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आंघोळ केल्यानंतर म्हणजे ज्या दिवशी रक्षाबंधन आहे त्या दिवशी देवापुढे जायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि उजव्या हाताने ती जी राखी आहे ती आपल्याला देवाचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला ती राखी आहे ती उचलायची आहे. आणि नंतरच आपल्याला ज्यावेळेस ही भावाच्या हातामध्ये बांधायची आहे त्यावेळेस ही आपल्याला राखी आहे ती बांधायची आहे. अशा प्रकारे जर सिद्ध करून जर राखी जर बांधली तर भावाचं आपल्या नक्कीच संरक्षण आहे हे आपले देव आहे ते करतील. आपलं प्रेम, आपले जी भावाबद्दल असणारी जी भावना आहे तीही त्याच्यामध्ये असते, त्याचबरोबर दैवी आशीर्वादही असतो. त्यामुळे अशा प्रकारे सिद्ध करूनच आपल्या भावालाही राखी आहे ती प्रत्येक बहिणीने आहे ती अशा पद्धतीने बांधा. हा व्हिडिओ तुम्ही इतरांनाही शेअर करा, जेणेकरून प्रत्येक बहीण आहे ती आपल्या भावाला शास्त्रानुसार सिद्ध करून राखी आहे ते बांधेल आणि तिच्याही भावाचं अशा प्रकारे संरक्षण आहे ते होईल. श्री स्वामी समर्थ.